सरकार या वेळेला आपल्याला खाली खेचायचं आहे. महाराष्ट्रामध्ये जनतेचं ऐकणारा, जनतेच्या इच्छा आकांक्षांची पूर्तता करणारा सरकार आणि मुख्यमंत्री या महाराष्ट्रामध्ये आपल्याला आणायचं आहे. त्यामुळे लढाई आणि राजकीय पातळीवरची लढाई, दोन्ही लढाईला आजपासून आपण सुरुवात करूया. त्या तुमच्या आंदोलनाला केवळ शुभेच्छा नाही, माझ्यासारख्यांच्या अनेकांचं समर्थन आहे. आपण सुरुवात करा, प्रबोधन करा. आम्ही तुमच्या सोबत नाही तर तुमच्या बरोबर प्रत्येक आंदोलनात आणि प्रत्येक सभेमध्ये उपस्थित राहू, एवढं आश्वासन देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी घोषणा देतो एक दोनच मिनिटं. अरे इधर उधर, अरे बोल मजूरा हल्ला बोल, अरे बोल मजूरा हल्ला बोल, अरे उधर से बोल, इधर से बोल, बोल मेरे बहना, बोल मेरे बहना, बोल मेरे भाइयों, मोदी सरकार पे. अरे जोरात आवाज मोदींपर्यंत पोहोचला पाहिजे, सरकारपर्यंत महाराष्ट्राच्या पोहोचला पाहिजे. अरे मोदी सरकार पे, अरे मोदी सरकार पे, अरे महाराष्ट्र सरकार पे, भाजप पार्टी पे, बोल मजुरा, बोल मजुरा, बोल मजुरा. अरे कोण म्हणतो होणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे गाव में. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.